पाहिजे माणसाचे दुःख हलकवते.
बरोबर.
काय चालू मित्रा तुझं?
अरे राजू, अरे मुंबई गाडी गेली, मुंबई गाडी गेली, गेली.
गेली गेली सकाळीच गेली, ती पण गेली.
अरे पुन्हा गाडी, अरे नाशिक गाडी, असं एवढ्या गाड्या गेल्या.
अरे ती सकाळीच गेली,
आणि बेला गाडी,
ती पण गेली. तुला जायचं होतं कुठे रे?
मला जायचं होतं रोडच्या पलीकडे.
तुला काही साठाच येतो का आडावा? आणखी गाडी गेली, तमकी गाडी गेली, ही गाडी गेली, कुठं जायचे? रोडच्या पलीकडं.
अरे मला रोडच्या पलीकडे जायचं होतं आणि बेल्याला कार्यक्रम बघण्यासाठी रेखा सविता नगरकर यांचा तमाशा बघण्यासाठी जायचं होतं.
अरे काल रात्री तुझा फोन झाला, मला पण वाटलं जीवाला आपण देखील त्या कार्यक्रमाला जायला पाहिजे, हजर व्हायला पाहिजे.
हा काय वा,
तुझा फोन आला,
माझा फोन ऐकतात.
तातडीनं घाई केली, कामामध्ये रजा टाकली आणि लगेच रात पकडली.
वा वा. अरे राजू, मग
सकाळी 8ला कार्यक्रम असल्या भावना झाल्यामुळे आम्ही रात्री 5ला गाडी पकडल्यामुळं
रात्री 5ला
इथे 8ला हजर झालो पाहिजे ना.
ह्या ठिकाणी बेल्याला.
मग
वा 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 वा.
कल्याणमध्ये आलो आणि डायरेक्ट मधनं मार्शल घाटाची गाडी पकडली.
हा गाडी बस
मुरबाड सोडला
मुरबाड सोडलं.
आणि एक म्हातारी माझ्या सीटवरती बसली.
माझी म्हातारी म्हातारी एका सीटावर बसलेली.
साधारणपणे ती 80 वर्षाची म्हातारी असायला पाहिजे, म्हणजे जवळजवळ माझ्या आजीप्रमाणे.
वा
बसल्यानंतर म्हटली, बाळा तू माझ्या नातूप्रमाणे आहेस
बाळा, तू माझा नातू प्रमाण आहे बेटा.
बेटा, घाट संपतास
वा,
फक्त मला आठवण दे, तिथे गाडी थांबव,
माझी घाट संपतात मला आठवण दे, माझी माव थांबव असं तुला सांगितलं ना
तिथे गाडी थांबव. मी म्हटलं आजीप्रमाणे आहे, आपण घाट संपल्यानंतर गाडी थांबवायला पाहिजे.
पाहिजे.
रात्रीचा प्रवास, एव्हर ड्युटी केलेला माणूस थकून गेलेलो.
प्रवास. वा हा
अर्ध्या घाटात आलो.
वय
मोरुशी माहिती का? मोरुशी, मोरुशी पर्यंत आलो आणि अचानक झोप लागली,
माहिती. मोरुशी वा, मोरुशी पर्यंत आले, गाडीमध्ये तुला झोप लागली
गाढ झोप लागली.
एकदम. मग
कधी काय आलं कधी काय गेलं कळलंच नाही.
अजिबात झोपेमध्ये
डायरेक्ट ओतूर
मोहरा आले का? अरे अरे
ओतूरला आलो, थोडीशी दुळकी उघडली. म्हातारीने मला म्हटलं, बेटा मार्शल घाट संपला का रे?
हा हा
त्याला म्हटलं मला एवढं कळलं नाही, कंडक्टरला विचारतो.
बरोबर. मग तुझ्या तू झोपेत होता ना, तुला कळलं नाही आपण कुठे आले तो.
कंडक्टरला विचारलं, म्हटलं का हो साहेब आपला मासेलघाट संपला का हो?
मग हा हा उतूर मध्ये आलो.
अरे म्हणे गाढवा, आपण ओतूरमध्ये आहे. म्हातारीला म्हटलं, आजी आपण आता ओतूर मध्ये पोचलो.
आजी, अरे बापरे,
म्हातारीची खवळली राव.
तुझ्यावर हा
मूर्खा, नालायका, बेशर्मा, तुला मी माझ्या नातूप्रमाणे समजलं,
मी तुला माझ्या नातूप्रमाणे समजलं.
हलकट निघाला.
अरे हलकट,
तुला सांगितलं होतं माळशेज घाट संपला,
माळशेज घाट संपला, आठवण कर, एसटी तिथे थांबव.
मला आठवण कर, एसटी तिथे थांबव.
मग राजू,
अपमान वाटला राव. अरे आजीप्रमाणे आईचा अपमान केला म्हणजे आपल्या जीवनाचा अर्थ काय? ड्रायव्हरच्या पाया पडलो, कंडक्टरच्या पाया पडलो.
वा, पाया पडला, विनंती कर.
माफ करा, पाहिजे तर वरून पैसे माझ्याकडे घ्या, गाडी मागे फिरवा.
हा, माग फिरवा. मंगले राजू गाडी माग फिरवली का?
त्यांनी विनंती माझी ऐकली.
ऐकले रिटर्न.
रिटर्न एसटी पाठी
वा,
घाटाच्या वरती तो नाही का काय मला एवढं कळत नाही.
हा
तिथे गेलो आणि म्हटला, ड्रायव्हर गाडी थांबवा.
हा, गाडी थांबवा.
तिथे त्यांनी गाडी थांबवली.
गाडी थांबवली.
आजीला म्हणला, आजी घाट माथा आला, गाडी थांबली, आता उतरा.
आजी घाट मध्ये आलो, गाडी थांबली, उतरा.
आजीनं ते पुस्तक काढलं,
वरून गाडीतून खाली.
शिठावरती ठेवलं, उचक पाचक केली, याच्यातून एक पिशवी काढली, 5-6 गोळ्या काढल्या.
आजीनं वर 5-6 गोळ्या काढल्या आजीना त्या पिशवीतून.
गाठा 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 म्हाताऱ्याच्या गोळ्या मिळाल्या.
गिळाल्या.
म्हणे बाळा खरोखर तुझा सारखा नातू मला मिळाला, भाग्याची गोष्ट आहे.
बाळा, वा,
आता गोळ्या ठेल्या बाळा म्हणे, आता गाडी जाऊ दे, हा मला देखील म्हणजे आल्या फाटे उतरायचे आणि तिथून तू मेल्यावर जाऊ शकतो.
हा, गाडी. तुझ्या आईच्या नालायक सगळे आम्ही ऐकत बसलो, तू सांगत बसलाय.
अरे मी पण त्या आजीला विचारलं नाही अड्या.
आजीला काय विचारलं?
ते म्हणे बाळा मला दमाचा आजार आहे, माझ्या मुलानं सांगितलं पण म्हातारे घरी पोहोचताना घाटाच्या माथावरती गेल्यानंतर गोळ्या खा.
हा, म्हणजे त्या ठिकाणी गावामध्ये का
आजीचं सुटका झाली, पण कंड्या कंड्यावर तुडवलं मला का विचारूच नको.
मग राजू, हो,
बरं हा झाला विनोद आहे की नाही? विनोद केल्याशिवाय शिंगार कोटी बारा आहे.
विनोद केल्याशिवाय कोणी सिंगल वाजत नाही.
मला काय म्हणायचे, आपला जायचं कार्यक्रम आला, कार्यक्रम बघायचा, पैशाचा खर्च आला आहे की नाही?
काय? हो, बघायचा आला. हो, आता काय होणार आहे?
आता आपण दोघं काय करणार आहे का? आपला जीवाचा जीवलग मित्र हरिदास करून अकोलेकर, त्याला आवाज देऊन घे आणि आपण तुझा मेन करू.
हो, काही हरकत नाही. हा, काही हरकत नाही.
द्या.
ओ हरिदास करवरकर अकोलेकर, राम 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 राम. अगदी ठीक आहे बाबा, तुझ्या बाईच्या पुण्यानं भरपूर खुशाल.
पाणी पाऊस, आई वडील, राजाराम आपला एकदम उत्तम. बरं नेमका तुम्ही दोघं एकत्र जमलात, माझ्यापर्यंत येऊन पोहोचलात, येण्याचं कारण?
अरे
त्यांच्या आईचं जावळ काढायचे.
नालायका, माझ्या आईच्या जागा मला काढले.
अरे बावळटा, संस्कृत लोकांना महोत्सव बेरे येथे चालू आहे की नाही, तिथं आपलं कार्यक्रम बघायला जायचंय, त्यासाठी तुला आवाज दिलाय.
बरं असं का? बरं असं का?
हे बघा मित्रांनो, मी सध्या आपल्या अकोले कॉलेजमध्ये टीवायचं म्हणजे 15वीचं शिक्षण घेत असतो.
वा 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 वा.
आयुष्यात भारी भाऊ, अरे तिच्या मागे सांगायचं नाही ना तुला, टीव्ही झालाय तो, आम्ही त्याचा उपचार केला असता. अरे टीव्ही झालं का टीवायचं शिक्षण इंग्लिश कळते का तुला?
टीवाय म्हणजे काय?
अरे टीवाय म्हणजे 15वीचं शिक्षण घेत असतो.
असं आहे, चांगले चांगले.
नुकताच कॉलेजचा निकाल लागला म्हणून निकाल घेण्यासाठी शाळेवरती गेलो. पण राजाराम, शाळेवरती गेल्याच्या नंतर ग्राउंड वरती दिनकरच्या बहिणीच्या नावानं मोठा बोर्ड लावलेला दिसला.
हिच्या बहिणीच्या नावानं मोठा
वाईट बोर्ड नव्हता, घाबरू नका.
कुठलं होतं?
मनीषा करवंदे कॉलेजमध्ये 95% गुण मिळून प्रथम क्रमांक मिळवला.
अभिनंदन, अभिनंदन.
इकडे इकडे.
तो हात मोडी तो मला.
अरे जरी तुझ्या बहिणीने प्रथम क्रमांक मिळवला असेल, हा हरिदास काय कमी नव्हे. तुझ्या बहिणीच्या नावाखाली हरिदास बरोबर अकोलेकर कॉलेजमध्ये 91% गुण मिळून दुसरा क्रमांक मिळवला.
आईला म्हणजे तिच्यावरून चढलं मग.
अरे खाली 2 नंबर.
दोन नंबर आला होय.
मित्रांनो, असा बोर्ड ग्राउंड वरती बघितल्याच्या नंतर म्हटलं निश्चित जीवनात सुखी होणार, यशस्वी होणार आणि एखाद्या चांगल्या हुद्द्यावरती नोकरीला लागणार. इकडे म्हणून धावपळ करत वर्गात निकाल घेण्यासाठी गेलो, पण राजाराम, दिनकरची बहीण माझ्या पुढे जाऊन उभी होती.
ही अरे पहिला नंबर आला होता, कुठं
तुझ्या बहिणीच्या हातात शिक्षकांनी निकाल दिला आणि विचारलं, मनीषा, या वर्षी कॉलेजमध्ये 95% गुण मिळवून आपल्या कॉलेजमध्ये तू प्रथम क्रमांक मिळवला, तेव्हा नेमका काय बनावं अशी तुझी अपेक्षा आहे?
बहीण हुशार तुझी येड्या. ती काय अशी कमी क्वालिटीची आहे का?
दिनकर, कुणाच्या मनात काय असतं, कुणाच्या मनात काय असतं हे काय कोणी कुणाला सांगू शकत नाही.
अजिबात सांगू शकत नाही.
शिक्षकांनी असं विचारल्याच्या नंतर तुझ्या बहिणीने सांगितलं, सर मला काही नर्स बनायचं नाही, एखादी शिक्षिका बनायचं नाही, असं अन्यथा एखादी सुपरवायझर देखील बनायचं नाही.
काय विचारलं? तिला काय म्हणायचं होतं?
मग शिक्षकांनी दिनकरच्या बहिणीच्या हातात निकाल दिला आणि विचारलं, मनीषा, नेमकं काय बनावं अशी तुझी अपेक्षा आहे? त्यावेळेस दिनकरच्या बहिणीने सांगितलं, सर फक्त 4 मुलांची आई बनावं एवढीच माझी अपेक्षा आहे. मित्रांनो, तुझ्या बहिणीच्या हातात शिक्षकांनी निकाल दिला, तुझी बहीण वर्गाच्या बाहेर निघाली, पाठीमागं माझा नंबर, माझ्या हातात शिक्षकांनी निकाल दिला आणि विचारलं, हरिदास, या 91% गुण मिळून
तिला निघाली. तुझा नंबर. हरिदास, 91% गुण मिळून
आपल्या कॉलेजमध्ये तू दुसरा क्रमांक मिळवला आहे, तेव्हा नेमकं काय बनावं अशी तुझी अपेक्षा आहे?
हा मग
मित्रांनो, स्वतःच्या जीवनावरून दुसऱ्याला जीवन जाणणारा माणूस राजाराम, मला दिनकरच्या बहिणीची दया आली आणि शिक्षकांना सांगितलं,
बरोबर.
येणार येणार.
सर मला काही इंजिनियर बनायचं नाही किंवा डॉक्टर बनायचं नाही किंवा वकील बनायचं नाही, अन्यथा एखादा मोठा मंत्री देखील बनायचं नाही.
आहा आहा आहा, अजिबात नाही.
मग शिक्षकांनी विचारलं, हरिदास नेमकं काय बनावं अशी तुझी अपेक्षा आहे?
मग
त्यावेळेस मी सरांना सांगितलं, सर माझी एकच अपेक्षा आहे की मनीषाची इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त त्या चार मुलांचा भाव बनावा.
कोणते
आईला काय मोका साधून गोळी मारतोय हा. ए नालायक,
हो ए
तुला हाच मोका सापडला होता का रे?
अरे शाळेतला जुना जुगाड जाऊ द्या, त्याची म्हणा त्यांची गाड आणि काम काम बिघाड.
अरे काय जुना जुगाड.
कोणत्याही शुभ कामासाठी तीन माणसं अशुभ असतात.
अजिबात नाही.
आपल्या तिघांच्याला हे काम जमणार नाही.
तशी ही मान चुकीच आहे. तीन तिकडं काम तिकडं हे त्रिदेव होते इकडे.
हा मग हा
आपल्याला जायचे बेलेच्या कार्यक्रमोत्सवाला आहे की नाही?
मग
पण आपल्याजवळ पैसा नाही, आपल्याला माहिती आपण टोकार माणसं, गावात फिरणारे, उगाच बोबट हाणणारे, आहे की नाही?
मग
आपला जीवाचा जीवलग मित्र काय त्याचं नाव?
कोण
सुनील चांदेकर.
हा, ते चांदा पटेल काय?
अरे चांद पडेल नाही चांदे.
क्या बोलू?
जा त्याला आवाज येतो.
ओ सुनील चांदेकर, राम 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 राम.
नमस्कार.
काय रे, अजून प्रगती झाली नाही की तुमची?
हा
बेकार बोंबले तर बेकार बोंबलेच राहिले तुम्ही.
बेकार बोलले अजिबात नाही.
ए, आहे का तुला बिडीला पैसा? आहे का तुला तंबाखूला पैसा?
अरे सकाळपासून नाही.
हे आहे का तुला देशी दारू प्यायला पैसा?
नाही नाही, मी त्याच्याकडून पेतो रोज.
देशी दारू.
अरे मी कलकत्त्याला गेला, मोठा जादूगार झालोय.
अरे वा, तू जगलं पोत्यानी पैसे
पोत्यानी पैसे भरतोय, पोत्यानी. हो, पोत्याने पैसे. तुम्ही काळजी करू नका.
मग
आता तुम्हाला भिकारी राहायची गरजच नाही. अरे साध मला टॉयलेटला जायचं असलं, टॉयलेटला मी हेलिपॅडनी जातो, हेलिपॅडनी.
टॉयलेट म्हणजे काय रे?
अरे संडासला.
अरे मराठी
काय वजन वाढलं, टॉयलेट वजन वाढलं पाहिजे.
अरे
मराठीत बोल.
आवाज कसं वजन?
हागायला मुंबईला झाले, कलकत्त्याला झाले, फ्रान्सला झाले, दुबईला झाले, अख्खे थिएटर फाटले.
हा हा, अख्खे थिएटर फाटले मग
इतकी इतकी पब्लिक. आता जाऊ द्या, तुम्ही माझे जीवाची जिवलग दोस्त आहे.
शिवाचे.
मी तुम्हाला एक दोन प्रयोग करून दाखवतो.
वा वा वा
पहिलं म्हणजे
बापरे, सांगा.
राजू
ते चांदेकर, तुला प्रयोग येतात का रे?
काय प्रयोग येतात म्हणजे मी करून दाखवतो ना तुला.
प्रयोग येतात म्हणजे तू शिकायला कुठं गेला?
कलकत्ता.
बघितलं ना प्रगती? म्हणजे काय तुम्ही गावात राहून प्रगती केली. हा दाखव प्रयोग, चला.
लक्ष द्या.
हा शाबास.
याला काय म्हणतात?
कागद.
कागद.
भारताचा.
आहे का तुमचा? मी झक मारली 6 वर्ष त्या कलकत्त्याला गेलो, जादू शिकून याला कागद म्हणत नाही, याला जादूचा पेपर म्हणतात.
मग
आहा, जादूचा परकर म्हणतात त्याला.
जादूचा पेपर.
परकर नाही, पेपर.
पर पेपर.
आता या जादूच्या पेपरवर मी मंत्र मारणार. जय महाकाली कलकत्तेवाली, तेरा वचन न जाए खाली, अंटल मंटल झंटल सब बंडल. माझ्या ताकदीच्या आणि शक्तीच्या जोरावर या कागदाचे मी 2 तुकडे करून दाखवत आहे.
बघितलं ना जादू? अशी जादू तुम्हाला शिकता आली का आयुष्यात?
ताकदीच्या जोरावर, शक्तीच्या जोरावर.
अरे पोत्याला पैसे भरा.
तडाखा सांगते.
या कागदाचे त्यांनी दोन तुकडे केले. हो, आईला बेकार जादूगर का मग.
हा हा येतो.
आपल्या बापा
सुनील
आता दुसरा प्रयोग असेल बहुतेक.
हे हरी भाऊ भारी ताकद आहे गड्या.
हा
तुम्हाला भिकारी राहायची गरज नाही. माझा दुसरा आणि शेवटचा लास्ट प्रयोग, कारण की भिकार म्हणले हो तुम्हाला, माझ्या तुम्हाला मला द्यायला पैसे नाही तुमच्याकडे, तुम्ही बिडीला मागता.
हा, नाही नाही, महाग आहे, महाग, पैसेच नाही.
याला काय म्हणतात?
लाकूड.
अरे लाकूड नाही, मूर्खांचा बाजार आहे तुमचा.
अरे काठी काठी.
अरे याला जादूचा सोट्या म्हणतात रे बाळा.
हा, मग आम्हाला तू कधी सांगणार?
सकाळीच राकेश भाऊ डोळेच भेटले मला.
हा जादूचा सोट्या.
सोड, राकेश भाऊने दिला रे मला.
हा असं मग
हा हो, आता या सोट्यावर मी मंत्र मारणार आहे.
अरे वा,
बरं, आज तोट्या तुम्ही चांद्यावर आणला का इथं जमा केला?
नाही, राकेश भाऊ डोळस यांनी दिलाय मला.
चांद्यालाच मिळतो.
हा, आता या सोट्यावर मी मंत्र मारणार, तुम्ही खाली बसा.
हा
हा,
नाही नाही, तुम्ही उभे राहा.
मी
मंत्राचा प्रयोग चालू करा. आणि हा खतरनाक प्रयोग आहे, हा पाहताना
सुनील, त्याचा प्रयोग काठीवरचा प्रयोग माझ्यावर ना करणार.
सोट्या सोट्या सोट्या.
हा त्या सोट्या
आता हा खतरनाक प्रयोग आहे. ज्यांनी हाताची घडी घातली असेल त्यांनी सोडून टाका, कारण की मी मुंबईला प्रयोग केला तर हाताची घडी घातली, 2 मुलं घातली होती हातांची घडी, त्यांना 7 दिवस जुलाब लागले. तेव्हा एक विनंती आहे, हा प्रयोग होऊस तर हाताची घडी सोडा.
नाही ते जुलाब होतील का त्यांना?
जय महाकाली
हाताची काढून ना.
जय महाकाली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, अंटल मंटल झंटल सब बंडल. हा सोट्या याच्या डोक्यात टाकून मी लाल पाणी काढत आहे.
आईला एवढा सोट्या टाकलं रंगत नाही निघणार का तुझ्या आईचं तू निघणार आहे काय रे?
अर्धत राहू द्या माणसांनो, वर्षातून एकदा आपण महावीरच्या पुण्यतिथीला आलो, आनंदाची बातमी म्हणून थोडी टिंगल केली.
हा, हे बरोबर आहे.
आता एक काम कर, कार्यक्रम करा.
बरं
या जादू शिकवायला तुला नेमका किती जादूगार होते, किती जादूगाराच्या पोटचं आहे तू?
चार चार
चार जादूगाराच्या.
हे चांद्याच्या
चार चार
म्हणजे तुझी आई बंगालला गेली होती असं म्हणा.
हा बांगाला नाही, मी एकटा गेलो बंगाल. बरं एक काम करा, आता वेळ झाला जास्त, आपल्याला जायचंय तमाशा ठरवायला. तुम्ही माझी वाट पाहत होती, पैशाची तुम्ही काळजीच करू नका.
बस.
तमाशा कोणता आणायचा?
तेवढं ठरवा तुम्ही.
अरे मनातलं बोललास तू.
रेखा सविता नगरकर बेल्यामध्ये परताला कार्यक्रम चालू आहे.
चालू आहे ना?
आपण जाऊ आणि बघूया, आपल्याला जर पटला तर आपल्या गावाला ठरवून येऊया.
चार दोन गाणी ऐकू, थोडी करमणूक करू.
हा.
कार्यक्रम पटला तोच कार्यक्रम आपल्या यात्रेला घेऊन येऊ.
हा, दुसऱ्या कार्यक्रमाला सुपारी द्यायची नाही.
चालेल, चला निघायचं.
हा, हो हो, चला.